मौज दिवाळी अंक 2020. माझेही बायोपिक. लेखक वसंत मिरासदार. चित्रपट पाहण्याची खूप आवड असल्या कारणानं बॉलिवूडमध्ये घडणाऱ्या लहान मोठ्या घटनांकडे माझं बारीक लक्ष असतं. तिथे निर्माण होणाऱ्या प्रायोगिक, करमणूक प्रधान, माहितीपट इत्यादी पटांच्या जोडीला अलीकडेच चरित्रपट या नव्या प्रवाहाची साथ मिळाली आहे. नवशिका पाहुणा म्हणून दबकत दबकत या ग्लॅमर क्षेत्रात पाऊल टाकणाऱ्या नव्या प्रवाहानं सिने जगतात आता चांगलंच बस्तान बसवलं आहे. ही गोष्ट माझ्या चाणाक्ष नजरेतून निसटलेली नाही. सिने क्षेत्रातील नवनव्या प्रकाराचं मी नेहमीच कृतिशील स्वागत केलेलं आहे. बालगंधर्व, बाळासाहेब ठाकरे, पु.ल.देशपांडे, काशीनाथ घाणेकर, MS धोनी या व्यक्तींचे बायोपिक्स थिएटरमध्ये पाहून आल्यानंतर त्या संबंधात मित्रांजवळ, नातेवाईकांच्या मध्ये कौतुकानं बोललेलो आहे. बायोपिक्सचा हा नवा जोमदार प्रवाह असाच वाढत राहील आणि वलयांकित व्यक्तींच्या जोडीला समाजातील उपेक्षित, गरीब, तळागाळातील सामान्य माणसांच्या आयुष्यावरही बायोपिक्स निघत राहतील अशी आशा आणि इच्छा मी अनेकांजवळ अनेक वेळा व्यक्त केली होती. पण लवकरच माझा भ्रमनिरास झाला. चरित्रपटांची ही नवी लाट फक्त वलयांकित व्यक्तींपुरतीच मर्यादित असून सामान्य नागरिकांना या नव्या प्रवाहात कसलंही स्थान नाही हे माझ्या लक्षात आलं. समाजवादी विचार शिरोधार्य मानणाऱ्या माझ्यासारख्याला सिने क्षेत्रातील अशी विषमता कदापिही मान्य होणे शक्य नव्हते. यातील काही चरित्रपट पाहून आल्यानंतर मी बराचसा अस्वस्थ झालो होतो. बायोपिकसाठी फक्त मोठ्या लोकांच्या नावांचाच विचार व्हावा आणि मध्यमवर्गीय आणि सामान्य लोकांना यातून पूर्णपणे डावललं जावं हा देशातील धनदांडग्या लोकांचा डाव माझ्या लक्षात आल्यावाचून राहिला नाही. मला या विषमतेची अतिशय चीड आली. एखाद्या गोष्टीची चीड येऊन मी अस्वस्थ झालो की त्या स्थितीत फार वेळ न राहता लवकरात लवकर माझे गुरु, मेंटॉर प्रोफेसर ठणकापुरे यांच्याशी बोलून मन मोकळं करायचं हीच माझी पद्धत आहे. प्रोफेसर ठणकापुरे ही एक असामान्य व्यक्ती आहे. ते महाविद्वान आहेतच. देशपरदेशातील मोठ्या मोठ्या लोकांशी ते सतत संपर्कात असतात. त्यामुळे त्यांची अपॉइंटमेंट घेणं ही सर्वांसाठी एक दुस्तर गोष्ट असते. पण मी त्यांचा आवडता शिष्य असल्यामुळे मला नेहमीच त्यांचं मुक्त द्वार असतं. काय काढलेस? मुलीचे की मुलाचे लग्न? बाकी तुझ्याकडे एक वर्षाआड काहीतरी कार्य असतेच म्हणा. मी त्यांच्या शेजारच्या खुर्चीवर आसन टेकल्यावर मिस्किल नजरेनं माझ्याकडे पाहत सर म्हणाले. नेहमीप्रमाणे त्यांचा हा टोमणा मी फारसा मनावर घेतला नाही. मंगल कार्य वगैरे काही नाही. एका
Sample complete. Ready to continue?